आज दोन फेब्रुवारी रोजी हिंगोली येथील शासकीय विश्रामगृहावर मराठी पत्रकार संघाची बैठक घेण्यात आली. मराठी पत्रकार संघाचे प्रदेशाध्यक्ष किरण जोशी आणि प्रदेश संघटक संदीप पारोळकर यांच्या आदेशानं जिल्हा कार्यकारिणी जाहीर करण्यात आली. सदरील बैठकीला संघटनेचे ज्येष्ठ सदस्य विजय कुलदीपके यांची प्रमुख उपस्थिती होती. या बैठकीत सर्वानुमते कार्यकारिणी जाहीर करण्यात आली. यावेळी विजय कुलदीपके यांच्या हस्ते नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी जिल्हाध्यक्ष प्रद्युम्न गिरीकर, कार्याध्यक्ष मदन शेळके, सरचिटणीस संतोष भिसे, सह सरचिटणीस मनीष खरात यांची निवड करण्यात आली आहे. जिल्हा उपाध्यक्षपदी अशोक गुंडाळे, बालाजी गिरी, बबन सुतार, दत्तात्रय शेगुकर, हफीज बागवान तर त्याचबरोबर हिंगोली संपर्क प्रमुख उमेश चक्कर, जिल्हा संघटक बाबूराव ढोकणे, प्रसिद्धी प्रमुख चंद्रकांत वैद्य, कोषाध्यक्ष गजानन मगर, सहसंघटक श्याम शेवाळकर, सल्लागार विलास जोशी, हरपाल सेठी, रमेश आढळकर, नामदेव नागरे यांची निवड करण्यात आली आहे. त्याचबरोबर जिल्हा कार्यकारिणी सदस्यपदी महावीर आदमाणे, जगन्नाथपुरी, शेख हबीब, फारुख शेख, राजू गवळी, सुनील पाठक, ज्ञानेश्वर चव्हाण, ज्ञानदेव कापसे, संतोष जयस्वाल, राजेंद्र हलवाई यांच्या सर्वानुमते निवडी करण्यात आल्यात. यावेळी विजय कुलदीपके, जिल्हाध्यक्ष प्रद्युम्न गिरीकर, जिल्हा कार्याध्यक्ष मदन शेळके यांनी नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांचा सत्कार करत पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या आहेत.